चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण ब्रेडची बर्फी किंवा लाडू, दोन्हीपैकी एक. फ्रेश ब्रेड आहे ती सकाळी आणली ती. गव्हाचे ब्रेड आहेत हे. आपण हे साईडचं कट करून घेणार आहोत. मैद्याचे नाही वापरले, गव्हाचे. म्हणजे हे साईडचे येत नाही, असं कट करून घेणार आहोत आपण. हे बघा, असं कट करून घेणार आहोत पूर्ण. हे बघा, कट करून झालेत. आपण हे आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. हे बघा, असं बारीक करून घेतलं. दोन इलायची, जास्त नाही, वास येईल. आणि एक वाटीला पण कमी साखर. मी आता हे बारीक करून घेणार आहे. हे बघा, ड्रायफ्रूट मी बारीक चिरून घेतलं आहे. इकडं कढई गरम व्हायला ठेवले मी. आता ह्याच्यामध्ये टाकत आहे मी थोडंसं तूप. फक्त ड्रायफ्रूट आपण ह्याच्यातनं फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, ड्रायफ्रूट लाल झाले. आता मी काढून घेणार आहे. छानसा सोनेरी कलर झाला आहे. आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं दूध, जास्त नाही, बस एवढंच टाकणार आहे. आणि ह्याच्यामध्ये टाकणार आहे आपण ही साखर वाटून घेतलेली साखर आणि विलायची. आता ह्याला छानसं एकजीव करून घ्यायचं आहे.
साई पडली त्याच्यामुळे हे असं दिसतंय. आणि आपण ह्याच्यात टाकणार आहोत दूध पावडर, ते एक 2-3 चम्मच घेतले. हे पण छानसं मिक्स करून घेणार आहोत. हे दूध पावडर टाकल्यामुळे गुठळ्या झाल्या असं वाटते, पण आपण फिरवून पूर्ण असं एकजीव करून घेणार आहोत. आता मी खाली उतरून घेतलंय. आता टाकत आहोत आपण हे ब्रेडचं, त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. गॅस बंद केलाय. हे बघा, नकळत चिमूटभर फक्त मीठ टाकले. आता मी ताटात काढून घेणार आहे आणि हाताने छानसं एकजीव करणार आहे. गरम आहे, 2 मिनटं आपलं. आता आपण ह्याला असं थापून घेणार आहोत याच ताटामध्ये. जास्त जाड पातळ नाही करणार आहोत, थोडंसं जाडच ठेवणार आहोत.
हे बघा असं. आणि ह्याच्यावरती टाकणार आहोत आपण हे ड्रायफ्रूट. सगळीकडे पसरून टाकणार आहोत. हे मैद्याचं नसल्यामुळं थोडंसं लाल दिसतंय. गव्हाचं आहे ब्रेड, मैद्याच्या एकदम सफेद म्हणजे पांढरे दिसले असते. हे गव्हाचे आहे ते, त्यामुळं कलर थोडंसं चेंज वाटतोय. ह्याला एक 5-10 मिनटं आपण असंच ठेवणार आहोत आणि एक 5-10 मिनटांना आपण ह्याच्या वड्या पाडणार आहोत. करून आपले झाले 10-15 मिनटं. आता आपण कट करून घेणार आहोत. बघा कट करून घेतले, आपण काढून घेणार आहोत. हे बघा चौकोनी चौकोनी केले मी. हे बघा आपली बर्फी अशी बनवून तयार आहे ब्रेडची. हे गव्हाचं असल्यामुळं कलर थोडं चेंज दिसते, पण चवीला एवढी खुसखुशीत झाली एकदम. असून टेस्ट भारी झाली, सेम खव्यासारखी. करून बघा तुम्ही, खूप भारी झाली. चला तर आवडली तर शेअर करा, लाईक करा, कमेंटमध्ये सांगा, सबस्क्राईबर करायला विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओत. रक्षाबंधन निमित्त आपण असं घरी पण करून गोडधोड करू शकतो.